दहावीत मी पूर्ण सेंट्रलचं टॉपर होतो. बारावीत मला चांगले पर्सेंट होते.
क्या बात
इंजिनिअरिंगमध्ये पण मी पूर्ण कॉलेजचं कॅम्पसचं टॉपर होतो. पहिल्या चुका की कोचिंग क्लासेसचं आणि तुमचं स्टडी मटेरियलचं प्रॉपर नॉलेज असणं. जगातली सर्वात मोठी चूक असेल, खोटं असेल की प्रत्येक ऑप्शनल सारखे मार्क देतात.
मार्ग
आप होशियार है, आपका इंग्लिश अच्छा है, हिंदी भी अच्छा है, तो अच्छा ऐसे लोग चाहिए. यूपीएससी ना असंच कॅन्डिडेट पाहिजे. पण तिथं फसवणूक, पहिली फसवणूक झाली. ऑप्शनल मला करायलाच नको, कारण की मला मला तीनदा ऑप्शनल करायला लागलं. माझी वेगवेगळे म्हणजे नाही, सेम ऑप्शनल.
तीनदा म्हणजे वेगवेगळे तीन? हं.
जिथं मी पहिल्यांदा जॉईन केलं तिथं अठरा क्लासमध्ये त्यांनी, एक शिक्षक होते, महान शिक्षक नाव त्यांचं, त्यांनी अठरा क्लासेसमध्ये ऑप्शनल संपवलं. सिलेबसला डिकोड करणे म्हणजे जर एक वर्ष लागलं सर, सहा महिने लागलं तरी चालेल. माझा सत्तर टक्के अभ्यास इन्क्लुडिंग युपीएससी मेन्सचा रूमवरच व्हायचा.
हं. बर.
माझ्यासोबत जे I A S झाले, I P S झाले, असे खूप मुलांचा अभ्यास रूमवरच व्हायचा.
हा एम पी एस सीमध्ये टिकत नाही असं सर्रास चर्चा होते.
गडबमध्ये तुझं मेहनत तीस टक्के आणि त्या दिवशी तुझं लक त्या On the date of examination एक एक तास, मेन्स बोलतो मी, प्री नाही, मेन्सच्या दिवशी ते एक एक तासमध्ये तुझं लक फॅक्टर सत्तर टक्के काम करणार आणि तुझं मेहनत म्हणजे मेहनत शंभर टक्के जेव्हा होईल त्या मेहनत तीस टक्के असणार आणि तुझं लक सत्तर टक्के, तेव्हाच तुझं सिलेक्शन आहे.
Exactly. सत्तर टक्के.